तीन चेक होते. आता हा शेवटचा चेक, पहिले चेक मिळाले मला. हे तिन्ही चेक त्यांनी एका फोनवर मला मिळवून दिले. मला कुठे जायचीही गरज पडली नाही. बहिणीच्या स्वरूपात आशीर्वाद दिला. त्यांच्यामुळे मला खूप माझं म्हणजे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. तर मी माधवी हेमंत सूर्यवंशी, माझी मुलगी पूर्णा हेमंत सूर्यवंशी. मी जरा खूप प्रॉब्लेममध्ये फसली होती. म्हणजे माझ्या मुलीचं ॲडमिशन झालं होतं मेडिकल कॉलेजला, तर माझे पैसे अटकले होते. मी खूप ठिकाणी गेली, प्रयत्न केला, पण माझं काही काम झालं नाही तिथे. मी फक्त म्हटलं प्रयत्न करून पाहू, काकांना म्हणून पाहू, आपलं काम होतं का बघू, म्हणून मी गेली. तर त्यांना सांगितलं का असं असं आहे. तर त्यांना मी सगळी परिस्थिती सांगितली का मी इतक्या ठिकाणी गेली, खूप ठिकाणी प्रयत्न करूनही मला कोणी मदत नाही केली बुवा. तर मग त्यांना खूप दया आली माझी. त्यांनी म्हणजे त्यांना वाईट वाटलं का एवढी अपंग व्यक्ती असून त्यांना इतक्या ठिकाणी फिरावं लागलं. मग त्यांनी मला एक बहिणीच्या स्वरूपात आशीर्वाद दिला का मी जसा पाठराखा भाऊ असतो त्या हिशोबाने मी तुझे सगळे कामं करून देईल बोलले. मग माझे राहिलेले तीन चेक होते. आता हा शेवटचा चेक, पहिले चेक मिळाले मला, तर राहिलेला हा शेवटचा चेकही मिळाला. हे तिन्ही चेक त्यांनी एका फोनवर मला मिळवून दिले. मला कुठे जायचीही गरज पडली नाही. प्लस मी 3-4 वर्षापूर्वीपासून पाय बसवायचा आहे मला, मी हँडिकॅप आहे. तर मला पाय बसवायचा असताना देखील मी खूप ठिकाणी मदत मागितली. माझ्या पायाचा खर्च जास्त होता, माझी आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे त्यांना सांगितलं की मी थोडीफार मदत मिळाली तर बरी होईल. तर त्यांनी पायसुद्धा बसवून द्यायचे मला काय 50-50 हजार रुपये अजून लागत आहे, म्हणजे मी केले थोडेफार मॅनेज आणि बाकी ते देणार आहे. तर त्यांच्यामुळे आज माझं पायाचं पण काम झालं. माझा पगार बंद होता किती दिवसापासून संजय गांधी निराधारचा, तर त्यांनी तोही करून दिला चालू. आणि जो जो माझे सगळेच कामं मार्गी लावले, शिवाय मी इथं एकदाही आली नाही, सगळे फोनवर त्यांनी काम केले माझे. मला म्हणजे त्यांच्यामुळे मला खूप माझं म्हणजे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. तर म्हणजे त्यांचे माझी एका हिशोबाने कृपाच झाली देवाची आणि त्यांच्यासारखा पाठराखा भाऊ मिळाला मला. आणि त्यांनी म्हणजे त्यांना माझ्याकडून खूप खूप आशीर्वाद, जेणेकरून म्हणजे सगळ्यांनीच जरी मदत मागितली, म्हणजे मी अपंग आहे म्हणून मला मदत केली असं नाही. त्यांचं ऐकलं होतं मी का ते कोणालाच रिकाम्या हाती जाऊ देत नाही, सगळ्यांचे कामं करतात. त्यांना खरंच दया आली म्हणून त्यांनी माझे कामं सगळे मार्गी लावले. त्यांना माझ्याकडून खूप खूप आशीर्वाद.